गुन्हा देखील दाखल केलेला रात्री. काय शेतकरी म्हणून तुमच्या भावना आहेत?
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा चालू जो गळीत हंगाम आहे हा आज जवळजवळ सोलापूर जिल्ह्यामध्ये अग्रक्रमांकाचं गाळप 6.5 लाखापर्यंतचं यशस्वी गाळप पूर्ण झालेलं आहे. शेतकऱ्यांची बिलं सुरळीतपणे सुरू आहेत, रेग्युलरपणे सुरू आहेत आणि शेतकऱ्यामध्ये एवढं चैतन्याचं वातावरण आहे की कारखाना बंद असताना सुमारे 600 कोटी पाठीमागच्या संचालक मंडळानं कर्ज केलेलं असताना, म्हणजे कारखाना संपतो की काय असं प्रश्नचिन्ह तालुक्याच्या समोर उभं राहिलेलं असताना अभिजीत आबांनी निवडणुकीच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी विश्वास टाकल्यानंतर हा कारखाना ताब्यात घेतला. निवडणुकीमध्ये आश्वासित केलं होतं की पाठीमागं बुडवलेली जी देणी आहेत ती देणी दिल्याशिवाय मोळी टाकणार नाही. ते शब्द सगळे खरे केले आणि मगच मोळी टाकली. गतवर्षी 7,26,000 टनाचं यशस्वी गाळप करून शेतकऱ्यांची देणी दिली, कर्मचाऱ्यांचा पगार सुरू केला. चालू वर्षी 6.5 लाखापर्यंतचं गाळप पूर्ण केलं. आणि अशा परिस्थितीमध्ये खरं तर जिथं हरवलं आहे तिथं शोधलं पाहिजे, जिथं हरवलं नाही तिथं शोधण्याचा हा प्रयत्न चालू आहे. कारखान्यावर कारवाई करायची आहे का अभिजीत आबाचं कर्तृत्व अडचणीमध्ये आणायचं आहे, हा त्याच्या पाठीमागचा कुटील डाव आहे.
म्हणजे राजकीय सूडबुद्धीने किंवा
100% राजकीय सूडबुद्धी आहे, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये जे अल्पसंतुष्ट आहेत, जे विघ्नसंतोषी आहेत, ज्यांच्यावरचा जनतेचा पूर्ण विश्वास संपला आहे, चाडगं चाडगं काय करतं तर चाड्या लावून पोट भरतं अशी एक ग्रामीण म्हण आहे.
कोण आहे मागे त्याच्या?
गडी अंधारातून लपून जात आहेत आणि काहीतरी चाड्या लावून ह्या गड्याचा बंदोबस्त करा तर आम्ही जिवंत राहू, अशा प्रकारचा एक सुतोवाच वरच्या स्तरावर, राजकारणाच्या स्तरावरती केला जातोय. आणि मग अभिजीत आबाचा बंदोबस्त केला तर आम्ही तुमच्याकडे येऊ, तुमचं काम करू, आमचं काहीतरी अस्तित्व राहू शकेल, अन्यथा राहणार नाही. परंतु मला शेतकरी म्हणून, आबांच्या गटामधला एक कार्यकर्ता म्हणून नम्रपणानं ही भूमिका स्पष्ट करायची आहे की अभिजीत आबाच्या पाठीमागं हा जो शेतकरी उभा राहिलेला आहे, कसल्याही परिस्थितीमध्ये कितीही मोठं आंदोलन उभं करायचं असेल, कितीही तीव्र लढा उभा करायचा असेल, प्रसंगी रस्त्यावर उतरण्याची तयारी इथल्या शेतकरी वर्गाने या ठिकाणी ठेवलेली आहे. कसल्याही परिस्थितीत कारखाना जप्त करू दिला जाणार नाही, कारण ज्या काळामध्ये जप्त करायला परिस्थिती अनुकूल होती त्यावेळेला तो जप्त केला नाही. आज विश्वास आहे, बँकेला सुद्धा आमचा विश्वास आहे की आता कारखाने बँकेची देणी हळूहळू कमी होऊ शकतील, शेतकऱ्यांना विश्वास आहे. मग अशा परिस्थितीमध्ये हा डाव टाकणं आणि चालू क्रशिंगमध्ये जेवायला बसलेल्या माणसाच्या ताटामध्ये माती टाकण्याचं पाप जसं केलं जातं त्या पद्धतीनं माझी सरकारला या निमित्तानं विनंती आहे की सरकारनं बँकेवरती प्रेशर आणू नयेत आणि बँकेला माझी विनंती आहे की आमचे प्रस्ताव तुम्ही थोडेसे पडताळावेत आणि टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्याला न्याय देत, कारण अग्रहक्क हा शेतकऱ्यांचा आहे आणि नंतर त्याच्यावरती बँकेचा आहे. मूळ तर आम्हाला एक रुपयाही कर्ज दिलं नाही, आमच्या सगळ्या खाजगी प्रॉपर्टीज तारण देऊन आम्ही SNTला पैसे वापरतोय आणि कारखाना सुरळीतपणे चालू आहे. आबांना 1.5 तासाची सुद्धा झोप मिळत नाही, वाऱ्यासारखा हा माणूस पळतोय आणि अशा परिस्थितीत घार उचलून नेली तर पिलं काय करतील अशा प्रकारचा कुटील डाव राजकारणाच्या स्तरावरती या ठिकाणी केला जातोय. परंतु हा डाव हाणून पाडल्याशिवाय इथला शेतकरी वर्ग, जनता स्वस्थ बसणार नाही आणि हे ते त्यांचे कुटील कारस्थान आहे, हे कारस्थान कसल्याही परिस्थितीमध्ये यशस्वी होऊ दिलं जाणार नाही. जिथं हरवलंय तिथं त्यांनी शोधलं पाहिजे.
आजपासून कारखान्यापासून आज आंदोलनाची सुरुवात.
कुठलीही येऊ शकते, कारण शेतकरी भयभीत व्हावा, शेतकऱ्यांना ऊस देऊ नये, खोटा अपप्रचार करायचा, तुमची आता बिली दिले जाणार नाहीत, पैसा सगळा बँकेकडे जाऊ शकेल आणि तुम्ही वाऱ्यावरती जाऊ शकाल. शेतकऱ्याला भयभीत करायचं, त्याला दिशाहीन करायचं, या हेतून ही कारवाई झालेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यापर्यंत तो संदेश गेला पाहिजे, शेतकऱ्यापर्यंत ही सगळी खरी माहिती पोहोचवली पाहिजे आणि म्हणून तातडीनं आम्ही हा निषेध या ठिकाणी व्यक्त करतोय. आबाच्या नेतृत्वाखाली उद्या कुठल्याही स्टेप बाय स्टेप अशा प्रकारचा लढा उभा करण्याचं प्रतिज्ञा या निमित्तानं आम्ही करतोय. या बँकेचा जाहीरपणानं आज या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. कारखान्याच्या इतिहासात चांगलं काम करणाऱ्याला अशा प्रकारची शिक्षा आजपर्यंतच्या इतिहासात कधी घडली नव्हती. अभिजीत पाटील काम चांगलं करतोय म्हणून त्याचा बंदोबस्त करायचा. सोलापूर जिल्ह्यात दर जाहीर करून सोलापूर जिल्ह्यातल्या कारखान्याला पळायला लावण्याची भूमिका घेतली आणि म्हणून सगळ्यांनाच असं वाटतंय की हे थांबलं पाहिजे, त्याच्याशिवाय आपलं काही साध्य होऊ शकत नाही. या हेतून हे सगळं चाललंय. पण शेतकऱ्याच्या जीवावर हे जे सगळं चाललंय, शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून शेतकऱ्याच्या पदरात दोन पैसे टाकण्याच्या हेतून अभिजीत आबा काम करतायत आणि त्याला सर्व शेतकऱ्यांचं पाठबळ आहे.
ओके.